मैत्रिणींनो, नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. नवीन वर्ष सुरुवात होऊन दोन तीन दिवस झाले. तर नवीन वर्षात आपण कोणते तरी आपल्या जीवनामध्ये संकल्प केला पाहिजे का? आपल्या जीवनात एखादं ध्येय पाहिजे, त्या ध्येयानुसार आपण चाललं पाहिजे. आणि एक आपण संकल्पच करायचा की मी हे हे करणारच, माझ्या आयुष्यातून हे मी काढून टाकणारच आणि मी मला हे जे पाहिजे आहे, कोणती पण गोष्ट असू दे, तर त्यासाठी मला जे काही करायला लागेल ते मी करणारच, असा आपण आपल्या आयुष्यामध्ये संकल्प करायचा आहे. मेन मेन संकल्प जर तुम्ही केला तर तुमच्या आयुष्याला एक वेगळंच वळण लागणार आहे. त्यामुळे आपल्या आयुष्याला एक ध्येय पाहिजे मैत्रिणींनो, कारण ध्येय असलं तर त्या वाटेने आपण चालत जातो. भले तुम्ही ते मग तुमचं ध्येय तुम्ही एखाद्या डायरीमध्ये लिहून ठेवू शकता, असं केलं तरी पण चालतं बघा, की रोज आपण एक डायरीच करायची आणि रोज उठल्यापासून आपण जे जे काही करतो, चांगलं करून दे किंवा वाईट करून दे, ते आपण डायरीमध्ये उतरून ठेवलं पाहिजे. एखाद्या वेळेस जर आपण ती डायरी ज्यावेळी वाचतो त्यावेळी आपल्याला आपल्यातले चांगले गुण पण कळतात आणि वाईट गुण पण कळतात. म्हणून डायरी लिहिण्याची सुद्धा एक सवय आपल्याला, म्हणजे आपण तो सुद्धा संकल्प केला खूप चांगला आहे बघा. रोजच्या रोज सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत, भले तुम्ही दिवसभरात नाही लिहिला, संध्याकाळी झोपताना जेवून खाऊन झाल्यानंतर ज्यावेळी आपण झोपायला जातो त्यावेळी दहा मिनिटात दिवसभराची सगळी जी दिनचर्या असते आपली, काय काय केलं आपण, ती तार तारीख वारासकट जर लिहून ठेवला तर एकच नंबर होतं बघा. ते सुद्धा ती सुद्धा सवय खूप चांगली आहे. ती एक तुम्ही संकल्प तो एक करा की मी रोजच्या रोज माझी दिनचर्या लिहून ठेवणार. आणि कोणकोणते आपण संकल्प करू शकतो या नवीन वर्षात? गेल्या वर्षी जे काही चांगलं झालं किंवा चांगलं झालं ते काय आपलं चांगलंच असतं, पण जे वाईट झालं असेल किंवा काही झालं असेल ते सगळं सोडून द्यायचं. पण येणाऱ्या नवीन वर्षात कसं आपल्याला चांगलं काय करता येईल किंवा आपल्याला आपलं आयुष्य वेगळ्या वळणावर कसं नेता येईल हे बघायचं आहे. त्यामुळे आपल्याला काही थोडे संकल्प हे केलेच पाहिजेत. चला तर बघूया कोणकोणते संकल्प आपण आपल्या आयुष्यात करायला पाहिजे, जेणेकरून आपलं आयुष्य वेगळ्या वळणावर जाईल आणि आपल्या आयुष्याला एक वेगळी दिशा मिळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल, मला नवीन कोण बघत असतील तर प्लीज माझे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा विसरू नका.
नवीन वर्षात आपण सर्व मैत्रिणी मिळून काही संकल्प करणार आहोत. मैत्रिणींनो, प्रत्येक गृहिणीच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी समस्या या असतातच आणि बऱ्याचदा या समस्यांना कसं तोंड द्यायचं हे त्यांच्या लक्षातच येत नाही आणि त्यामुळं त्या डिप्रेशनमध्ये जातात.
आता या समस्या
प्रत्येकीच्या आयुष्यातल्या वेगवेगळ्या असतात. जसं की काही जणींना शरीर साथ देत नाही, सारखं आजारी प आजारपण चालू असतं, सारखं दवाखाना लागल्यामुळे घरात पैशाची चणचण, तसेच कोणत्याच कामात लक्ष पण लागत नाही किंवा कधीकधी घरात भांडण तंटे होत असतात, त्यामुळे कंटाळवाणं होतं. कधी पैशाची चणचण भासते तर कधी स्वतःवरचा विश्वासच उडून जातो. या आणि अशा अनेक प्रॉब्लेममुळे मग डिप्रेस व्हायला होतं. त्यामुळे आज मी तुमच्याबरोबर असे काही संकल्प किंवा अशा काही गोष्टी शेअर करणार आहे ज्यामुळे हे बरेचसे प्रॉब्लेम कमी होतील. शिवाय हे वर्ष अगदी सकारात्मक जाईल आणि आनंदीसुद्धा जाईल. आयुष्यातले बरेचसे प्रॉब्लेम दूर करण्यासाठी आपण संकल्प पहिला बघूया. या संकल्पामुळे तुमच्या आयुष्यातले बरेचसे प्रॉब्लेम नक्कीच दूर होणार. मैत्रिणींनो, पहिला संकल्प आपण स्वतः स्वतःपासूनच सुरू केला पाहिजे. तो म्हणजे मी रोज सकाळी लवकर उठणार आणि दहा ते पंधरा मिनटं योगासने किंवा एक अर्धा तास तरी वॉकिंग करणार, असा पहिला संकल्प तुम्ही करा की ज्यामुळे काय होईल तर तुमचं शरीर व्यवस्थित राहील आणि त्यामुळे आरोग्य जर आपलं व्यवस्थित असेल तर दवाखाना लागणार नाही. दवाखाना न लागल्यामुळे आपले पैशाची बचत होणार, तसेच आपली चिडचिड होणार नाही आणि कामं पण व्यवस्थित वेळेवर होतील आणि घरातील वातावरणसुद्धा चांगलं राहणार. घरातील वातावरण चांगले राहिल्यामुळे भांडण तंटे वादविवाद होणार नाहीत आणि त्यामुळे काय होईल तर मनसुद्धा फ्रेश राहील आणि तुम्ही फ्रेश राहिलात तर पूर्ण घर फ्रेश राहतं.
घ.
घरची स्त्री जर आजारी पडली तर पूर्ण घर आजारी पडतं. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित राहिला तर घर पूर्ण व्यवस्थित राहतं. त्यामुळे पहिला संकल्प हाच करायचा आहे की मी माझ्या स्व स्वतःसाठी थोडा कसना वेळ काढणार आहे. पाच मिनिटाची दहा मिनिटाची योगासने करा, पण तुम्ही तुमच्यासाठी योगासनंही केलीच पाहिजेत आणि मुलांनासुद्धा योगासनाची सवय लावली पाहिजे. त्यानंतरचा दुसरा संकल्प आहे तो आत्मनिर्भर राहा. आता आत्मनिर्भर राहायचं म्हणजे काय करायचं तर पहिल्यांदा स्वतःची जबाबदारी स्वतःच घ्या, कोणावरही ओझं बनून राहू नका. मग यासाठी पहिल्यांदा पैसे कमवणं गरजेचंच आहे. मग ते तुम्ही घराबाहेर पडून कमवा किंवा घरातूनच काही करा. लक्षात घ्या, गृहिणी हा फुल टाईम जॉब आहे. त्यातून आपल्याला सगळे काही मिळत मिळतं म्हणजे समाधान, शांती. पण हा जॉब आपल्याला पैसा देत नाही. पण इतर गोष्टीप्रमाणे आजकाल पैसा कमवणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं झाला आहे. त्यामुळे बाहेर पडणं जरी तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही वर्क फ्रॉम होम करा, जो तुम्हाला पैसा कमवून देईल. मला मान्य आहे की घरकामामुळे आपल्याला ते शक्य होत नाही, मग त्यासाठी तुम्ही एखादी घरकामाला बाई लावू शकता, ज्यामुळे त्या त्या बाईची तुम्हाला घरकामामध्ये थोडी मदत होईल आणि तुमचं काम पटणं आटपून जाईल आणि शेवटी एका गरजू स्त्रीला तुमची मदतसुद्धा होईल. अशा पद्धतीने मैत्रिणींनो तुम्ही घर बसल्यासुद्धा पैसे कमवू शकता. आणि दुसरा संकल्प आपल्याला करायचा आहे तो म्हणजे अजिबात आपण स्वतः डिप्रेशनमध्ये जायचं नाही. म्हणजे काहीही झालं तरी नाराज होऊ नका, त्यातूनच मार्ग काढण्याचा प्रयत्न करा. चोवीस तास जर तुम्ही तुमच्या घरातच राहाल, एकाच जागेवर राहाल तर तुम्ही बोर होऊन जाल. त्यामुळे अधूनमधून फिरायला जा, पाहुण्यांच्याकडे जा, थोड्याशा गप्पा मारा, एकमेकांचे विचार शेअर करा, खूप छान वाटेल, तुम्ही फ्रेश होऊन जाल. नेहमीच फ्रेश होण्यासाठी भरपूर पैसे घालवून पर्यटन स्थळांना भेटी दिल्याच पाहिजेत असं काहीही नसतं. आपल्या माहेरी जाऊ शकता तुम्ही दोन महिन्यातून तीन महिन्यातून एकदा, कारण आपल्या लोकांच्यात गेल्यावर एक वातावरण वेगळं असतं आणि आपल्या आई वडील किंवा भाऊ बहीण यांच्याबरोबर आपण आपलं मत जे असतं ते शेअर करू शकतो किंवा मन मोकळं करू शकतो आणि आपल्या लोकांना भेटलं की एकदम मन असं फ्रेश होतं. त्यानंतरचा तिसरा संकल्प आहे तो आपले घर नेहमी स्वच्छ ठेवा, कारण घरात जर घाण असेल तर निगेटिव्हिटी जास्त येते. आपलं घर फक्त आतूनच नाही तर बाहेरून सुद्धा तितकं सुंदर आणि नीटनेटकं असलं, स्वच्छ असलं पाहिजे. घरामध्ये रात्रीच्या वेळी खरकटी भांडी किंवा दिवसासुद्धा भांडी नसावीत, kitchen ओटा स्वच्छ असावा, पसारा नसावा, घर अस्ताव्यस्त नसावं. आपले जे काही कपाट असतील ते सगळे व्यवस्थित लावलेले असावेत. टॉयलेट बाथरूममध्ये देखील नकारात्मक ऊर्जा असते, त्यामुळे दरवाजे नेहमी टॉयलेट बाथरूमचे लावलेले असावेत आणि टॉयलेट बाथरूममधून जास्त निगेटिव्ह एनर्जी बाहेर येते, त्यामुळे ते वेळच्या वेळी स्वच्छ ठेवावे, जेणेकरून बाथरूमचा आणि टॉयलेटचा वास आपल्या घरामध्ये पसरून निगेटिव्ह एनर्जी जास्त येते, त्यामुळे ते स्वच्छ राहतील याचा याची जास्तीत जास्त काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर आपल्या दारातील चपलाचं स्टँड असतं ते देखील शक्यतो दरवाजा असलेलं घेतलेलं कधीही चांगलं. आणि जे आपण फरशी वगैरे पुसण्यासाठी जी कापडं वापरतो बघा, एकेकांच्या दारामध्ये मी बघितलेलं आहे की ती इकडे तिकडं अशी कसंबसं वाळत घातलेली असतात आणि कुठेही पडलेली असतात, पण दारामध्ये तशी कपडे वगैरे वाळत घालू नये, त्यामुळे आपलं अंगण अस्वच्छ दिसतं आणि आपल्या अंगणात जो कोणी माणूस येईल त्याला पहिली नजर त्या कापडावरच जाते. अशी जी कापडं असतात ती वेळच्या वेळी व सुकली की आपण घडी करून ठेवली पाहिजेत. तसेच मेन दरवाजावर जे आपण तोरणं लावलेले असतात बघा, आंब्याचे असून देत सणावाराला किंवा दुसरं कोणतंही लोकरीचं जरी तोरण लावलं असेल किंवा शोची जर लावली असेल तर तीसुद्धा स्वच्छ असावीत. आणि आपला जो मेन चौकट असते, दरवाजा असतो, तो सुद्धा वेळच्या वेळी पुसून स्वच्छ ठेवावा, जेणेकरून बाहेरचा माणूस आपल्या घरात येताना त्याचं मन एकदम फ्रेश राहिलं पाहिजे. तो ज्यावेळी घरात प्रवेश करतो त्यावेळी त्याला एकदम प्रसन्न वाटलं पाहिजे. त्यानंतरचा संकल्प आहे तो नवरा आणि बायको ही गाडीची दोन चाकं असतात, त्यातील एक चाक जरी डगमगलं तर गाडी कोलमडली जाते. त्यामुळे आपण असा संकल्प करायचा आहे की आपल्या दोघा नवरा बायकोमध्ये कधीही कोणत्याच गोष्टीवरनं दुमत होणार नाही आणि एकमेकांपासून आम्ही कोणतीच गोष्ट लपवणार नाही किंवा खोटं बोलणार नाही. कारण संसार जर व्यवस्थित व्हायचा असला तर नवरा बायकोमध्ये आधी एकी हवी आणि समंजसपणा पण दोघांमध्ये हवा, तरच संसार तो व्यवस्थित चालतो. नाहीतर म्हणतात बघा, ताणलं की तुटतं. त्यामुळे एकाने जरी ताणून धरलं तर दुसऱ्याने ढिल्लं सोडलं पाहिजे. अशा पद्धतीने दोघांमध्ये समंजसपणा ठेवणार असा दोघांनीही संकल्प या नवीन वर्षात करावा, जेणेकरून कोणताही आपल्या संसारामध्ये भांडण, तंटा, वाद विवाद किंवा कोणतीच अडचण येणार नाही आणि नवरा बायकोचं नातं हे खूप सुंदर होईल. आणि त्यानंतरचा संकल्प आहे तो म्हणजे शांत राहा. खरं सांगायचं तर तुम्ही कितीही केलं तरीसुद्धा लोक तुमच्यापासून समाधान कधीच नसणार आहेत. तर तुम्ही जितकं कराल तेवढ्या त्यांच्या अपेक्षासुद्धा वाढतीलच. त्यामुळे लोक तुमच्याबद्दल कधी चांगलं बोलतील तर कधी वाईट बोलतील, पण जस्ट अशा लोकांना इग्नोर करा आणि तुम्ही तुमचं काम करा. त्यांना इतकं महत्त्वच देऊ नका. पण इथे महत्त्वाचं म्हणजे जे लोक आपल्याशी वाईट वागतात त्यांच्याशी तसंच वाईट न वागता शांत राहा. आपण त्यांच्या लेवलला जाऊन त्यांच्याशी तसं वागायचं नाही. आपण फक्त आपलं काम करत राहायचं, कारण आपण कोणाचा स्वभाव बदलू शकत नाही. त्यामुळे आपण स्वतःला नक्कीच बदलू शकतो. त्यामुळे आपण स्वतःच स्वतःत बदल करायचा आहे. कारण ती म्हणच आहे बघा, जैसी करणी वैसी भरणी. ज्या झाडाची फुलं त्या झाडाखालीच पडत असतात. त्यानंतरचा संकल्प आहे तो म्हणजे आपल्या कामाचं एक रुटीन बनवा.
रुटीन बनवल्यामुळे काय होतं ना की कोणती कामं कधी आणि किती वेळात करायची आहेत हे आपल्याला लक्षात येतं आणि त्याप्रमाणे रोजच्या रोज आपण काम करतो आणि मग हे सगळं काम झाल्यावर रोजच्या रोज आपल्याला एक समाधान मिळतं. आता यामध्ये काम करायचंच हेच रुटीन असायला पाहिजे असं नाही, आपल्याला आराम करण्याचं, झोप घेण्याचं सुद्धा रुटीन असायला पाहिजे, कारण आपल्या शरीराला विश्रांती आणि झोपसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. पण मी तर सांगेन शक्यतो दुपारी झोपू नका. दुपारी झोपल्यामुळे काय होतं तर आपल्या शरीरात खूपच आळस भरला जातो आणि पूर्ण आपला दिवस आहे तो खराब जातो आणि दुपारी झोपल्यामुळे संध्याकाळी झोपसुद्धा व्यवस्थित लवकर लागत नाही आणि सकाळी उठायला मग उशीर होतो. त्यामुळे दुपारी झोपणं टाळा. तेवढंच एक अर्धा तास तुम्ही पाठ मोकळी करायला आडवं पडू शकता. त्यानंतरचा संकल्प असा आहे की तो म्हणजे तुमचं वय काहीही असून दे, तुम्हाला मित्रमैत्रिणी ह्या असायलाच हवेत, कारण मित्रमैत्रिणींच्या बरोबरच आपल्याला आपले छंद जोपासता येतात. मग त्यामध्ये तुमचा कोणता छंद आहे तो तुम्ही जोपासू शकता. मित्रमैत्रिणींच्या बरोबर फिरायला वगैरे तुम्ही जाऊ शकता. त्यानंतरचा संकल्प आहे तो म्हणजे आपल्या कोणत्याही कामाला अध्यात्माची जोड हवी. मग यासाठी तुम्ही वेगवेगळे ग्रंथ वाचा किंवा आठवड्यातून पंधरा दिवसातून एकदा एखाद्या मंदिराला भेट द्या. भजन कीर्तन जे काही तुम्हाला आवडत असेल ते करा, पण ते करा. त्यानंतरचा संकल्प आहे तो म्हणजे तुम्ही दोघं नवरा बायको कमवत असाल किंवा नसाल, पण त्यामुळे घरात पैसे कमी आहेत म्हणून कधीही नाराज होऊ नका किंवा चिडचिड करू नका. कारण एक सांगू का तुम्हाला, जास्त पैशात कोणीही घर चालवेल, त्यात काहीही अवघड नाही, पण कमी पैशात घर चालवणं हे तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्यात खरं कौशल्य आहे. दोघांच्याही कमाईचा रिस्पेक्ट करून घर चालवायला यायला हवं. उगाचच सोशल मीडियावर जास्त हवी होऊन आपलं साधं राहणीमान असेल तर उगाचच ते बदलायचा प्रयत्न करू नये. म्हणजे मी आहे तशी आहे, उगाचच इतरांचं बघून मला बदलायचं नाही. माझ्याकडे जे आहे त्यात मी समाधान आहे आणि जे नाही त्यातसुद्धा मी समाधान आहे असे समजून घ्यायला हवं. अशा प अशा पद्धतीने मैत्रिणींनो, नवीन वर्षात आपण आपल्या जीवनामध्ये संकल्प करायचे आहेत जेणेकरून आपलं आयुष्य हे वेगळ्या वळणावर गेलंच पाहिजे आणि आपल्या आयुष्याला एक वेगळीच दिशा मिळाली पाहिजे. मैत्रिणींनो, माहिती आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.